आपण अनेक अशी देवस्थानं बघतो जी त्याच्या भक्ताच्या नावाने ओळखली जातात, पण आज आपण अशा देवस्थानाला भेट देणार आहोत ते चक्क एका जंगली श्वापदाच्या नावाने ओळखलं जातं. तर चांगभलं मंडळी, मी कौस्तुभ आणि Tirthatan च्या श्रावणी सोमवार या विशेष मालिकेतील दुसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत सातारा जिल्ह्यातील चिंचनेरजवळ असलेल्या तांदूळवाडीच्या श्री कोल्हेश्वराच्या दर्शनाला. या महादेवाला कोल्हेश्वर म्हणण्यामागची एक कथा अशी की येथील पुजारी पूजेला येण्या अगोदरच महादेवाची पूजा कोणीतरी करून जायचं. एके दिवशी पुजाऱ्यांनी याचं निरीक्षण केलं तर एक कोल्हा कृष्णा नदी पात्रामध्ये जाऊन त्याची शेपटी पाण्यामध्ये बुडवत होता आणि ते पाणी पिंडीवरती येऊन वाहत होता. हा प्रकार जेव्हा पुजाऱ्यांनी पाहिला तेव्हा त्यांना आश्चर्य वाटले आणि हा कोल्हा या शिवाची भक्ती करतो म्हणून त्याला कोल्हेश्वर असं नाव पडलं. हे कोल्हेश्वराचं शिवलिंग आपल्याला नाशिकच्या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची आठवण करून देतं. भगवान शिवांना पशुपतीनाथ म्हणलं जातं, याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे तांदूळवाडीचं कोल्हेश्वर मंदिर. तुर्तास तरी इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशा नवीन देवस्थानी. तोपर्यंत हर हर महादेव.